मुख्यमंत्री साहेब, तुमची संपली का हो सत्ता? अनुदानाचा कुठे काही दिसत नाही पत्ता. छातीवरती माती ठेवून केली शेताची पेरणी, अवकाळी पावसाची अजूनही आहे सरकारकडे थकबाकी. नशिबाचा खेळ असा किती दिवस चालणार? वर्षानुवर्षे शेतकऱ्यावरतीच का अन्याय होणार? आता खचलो तर पुन्हा उभं राहता येणार नाही आणि पुनर्जन्म दिला तर शेतकरी मात्र होणार नाही. शेतकरी जगला काय मेला काय याचा कोणाला काय फरक पडतो? घाम गाळून पिकवलेलं कवडी मोलानं विकलं, भागवून भूक जगाची त्यानं मायेचं ऋण फेडलं. राजकारण्यांनी त्याचं फक्त राजकारण केलं, स्वतःलाच दोष देतं त्यानं घरदार सावरलं. ध्यानीमनी नसताना बंद पडद्याआड ठरवला जातो शेतकऱ्याच्या मालाचा भाव. काय करील कुणबी राजा त्याची फक्त कुंपणापर्यंत धाव. जगाचा पोशिंदा आज स्वतःशीच हरला, जगास पोसता पोसता स्वर्गवासी झाला. काय चुकी होती हो आपल्या संतोष भाऊची? संतोष भाऊ डीपीवरती फ्यूज टाकण्यासाठी गेले होते मित्रांनो, आणि तिथंच त्यांचा शेवटचा श्वास निघून गेला. मित्रांनो, शेतामध्ये वाळालेलं पीक बघून त्यांना राहुलं नाही. डीपीवरचा फ्यूज गेला म्हणून त्यांनी स्वतः फ्यूज टाकण्यासाठी गेले आणि फ्यूज टाकता टाकता विजेचा शॉक लागला आणि तिथंच त्यांनी आखरी श्वास घेऊन गेले. मित्रांनो, अशी दुर्घटना होईल असं वाटलं सुद्धा नव्हतं. संतोष भाऊ म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचं काळीज आपल्याला सोडून गेलं आणि संपूर्ण महाराष्ट्र हळहळ करत रडत आहे. काय चुकी होती त्यांची? शेताला पाणी देण्यासाठी त्यांना मोटर चालू करायची होती, डीपीवरचा फ्यूज गेला होता म्हणून ते फ्यूज टाकण्यासाठी गेले होते आणि तिथंच त्यांनी त्यांचा अखेरचा श्वास सोडला. काय चुकी काय होती त्यांची? शेत तर वाळत होतं, पाणी तर द्यावंच लागतंय, शेती तर पिकवावंच लागतंय, चार पैसे तर कमवावंच लागतं. त्यांना सुद्धा घर बांधायचं होतं, त्यांच्या पण मुलांचं शिक्षण चांगल्या स्वरूपात करायचं होतं, म्हणून ते ह्या संपूर्ण शेतीशी निगडीत झगडत होते, कष्ट करत होते, मेहनत करत होते. पण त्यातून त्यांना काय भेटलं? झिरो झिरो भेटलं त्यांना. त्यांना इन्कम तर काहीच भेटलेलं नाही, पण जसं आहे तसं आपलं आयुष्य गरिबीतच काढून त्यांना शेवटी ते आयुष्य संपवून टाकलं. तर मित्रांनो, शेती ही जीव पण लावते आणि शेती ही जीव पण घेते, हे आपल्याला ताजं उदाहरण बघायला भेटतंय. त्यांना जर शेती नसली असती तर ते डीपीवरती गेले नसते, त्यांचा पण अपघात झाला नसता. पण शेती हीच आपलं धर्म आणि शेती हीच आपली जातपात मानून ते व्यवस्थितरित्या शेती करत होते, पण शेतीमुळेच त्यांचा आज जीव गेलेला आहे बरं का. तर मित्रांनो, आपण सुद्धा याच्याकडे थोडं व्यवस्थितरित्या लक्ष दिलं पाहिजे. शेती काम करत असताना आपण पण सुरळीत किंवा संरक्षणाने काम केलं पाहिजे, डोळ्यात तेल घालून. तर असे व्यवस्थितरित्या राव काम करून आपण आपली शेती केली पाहिजे बरं का. तर शेती करत असताना पावलोपावली संघर्षच आहे आणि पावलोपावली दुःख आहे, पण त्या दुःखाला आपण पाठीशी टाकून शेती व्यवस्थितरित्या केली पाहिजे. पण शेतीत राव आजकाल इन्कम कमी आहे आणि खर्च जास्त झाला आहे बरं का. संतोष मुंड्याला पण वाटत होतं राव आपण पण आपल्या शेतामध्ये पीक चांगल्या स्वरूपात आणावं, पीक चांगलं आलं तर आपल्याला पण चार पैसे येतील, आपलं पीक चांगल्या भावानं जाईल, असं होईल तसं होईल. पण असं काहीच घडलेलं नाही. जसा आला तसाच तो माणूस निघून गेलेला आहे. फक्त त्यांनी त्यांचं नाव लौकिक केलं आणि व्यवस्थितरित्या महाराष्ट्राला सुद्धा पेलावून टाकलं बरं का. तर त्यांच्या जाण्याने संपूर्ण महाराष्ट्र रडतोय, हळहळ करतोय. काय वाटत असेल त्यांच्या मुलांना, काय वाटत असेल त्यांच्या पत्नींना, काय वाटत असेल त्यांच्या गावातल्या माणसांना? चालता बोलता माणूस जर आज आपल्याला सोडून गेला तर काय वाटत असेल त्यांच्या घरच्यांना?
आपल्यातला एक एक शेतकरी माणूस कमी होत चाललाय याचं तर दुःख मला पण आहे बरं का. पण आपण शेतकऱ्यांनी सुद्धा थोडी थोडी काळजी घेतली पाहिजे आणि आपल्या संरक्षणासाठी बघितलं पाहिजे. आपल्याच मराठी कलाकाराला, आपल्याच शेतकरी माणसाला आपण भावपूर्ण श्रद्धांजली देऊयात.